पुढे आस मुरीना, कृपादान केली संती कल्पांती सदैना. म्हणविता त्यांचे दास पुढे आस मुरायना. तुका म्हणे संत सेवा हेच देवा उत्तम. झालेली सेवा पंढरीश परमात्म्याच्या चरणी, माऊली ज्ञानोबा तुकोबाच्या चरणी समर्पित करतो. या ठिकाणी पंचक्रोशीतून आलेले सर्व मान्यवर, पै पाहुणे, आप्तेष्ट, नातेवाईक, सर्व मान्यवर या ठिकाणी तास दीड तास या कीर्तनाचा श्रवणाचा लाभ घेतला. द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. मायबाप हो, बोलता बोलता शब्द अपशब्द गेला असेल, या प्रकृतीचा गुणधर्म समजा. जे काही तुमच्या जीवनामध्ये आत्मसात करणारे शब्द माझ्या मुखातनं पडले असतील, निश्चितच त्याचा विचार करा. जे काही होतं ते समर्थ सद्गुरू हृदयस्थान श्रीपाद बाबा, रामदास बाबा आणि आप्पांचं, दादांचं होतं, माझं काहीच नाही. झालेली सेवा परत एकदा तुम्हा साधू संतांच्या, दादांच्या, अण्णांच्या चरणी समर्पित करतो आणि या ठिकाणी माझ्या वाचेला विसावा देतो. ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुकाराम, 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 तुकाराम.